आज मी तुम्हाला मस्तपैकी खूप टेस्टी हेल्दी नाश्ता बनवून दाखवणार आहे। हा नाश्ता आपण रोजच्या चपातीच्या पिठापासून बनवणार आहेत। वाटलं ना वेगळं? रोजच्या चपातीच्या पिठापासून इतका टेस्टी हेल्दी नाश्ता बनवून दाखवणार आहे। हा नाश्ता एकदा ट्राय करून बघा, बनवून बघा। पास्ता, मॅगी, नूडल्स वगैरे खाणं विसरून जातात आणि रोज आवर्जून 2 चपात्याचं पीठ तरी तुम्ही जपून ठेवतात, म्हणजे नाश्त्यासाठी वाचून ठेवतात। चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती। ते इकडे बघू शकता, मी हे 2 चपातीचं पीठ हे वाचून ठेवलं आहे। चपाती करता वेळेस मी हे काढून ठेवले। हे असं तुम्ही नेहमी करता, एकदा हा नाश्ता करून बघा, 2 चपातीचं पीठ तरी आवर्जून काढून ठेवतात। तर नरम सॉफ्ट असं हे पीठ करून घेतलेलं आहे, छानपैकी साईडला ठेवून घ्यायचं। आता 1 चमचा जिरे घेतलेले आहे, त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि 1 चमचा सफेद तीळ घेतलेला आहे। आता आपण काय करायचं, सर्वप्रथम हे जे आपण चपातीचं पीठ ठेवून घेतलं आहे त्याच्यात 2 चपात्या आपण लाटून घ्यायच्या। नॉर्मल जशा आपण पोळ्या लाटतो बघा रोजच्या, तशाच लाटून घ्यायच्यात, काही असं वेगळं नाही आहे। फक्त एवढंच की जरा पातळ चपाती बनवायची, जाड नाही ठेवायची। तर पातळ अशी चपाती आता मी लाटून घेते। चपाती जर पोलपाटवर चिटकत असेल तर थोडंसं सुक्कं पीठ लावा आणि पातळ अशी गोलाकार मोठी चपाती लाटून घ्या। हे बघा, आता पूर्ण असं मी मोठी अशी चपाती लाटून घेतली पातळ साईजने। काय करायचं आता आपल्याला, चाकूच्या साहाय्याने ह्याला चौकोन भाग कटिंग करायचा। हे बघू शकता, हे असं, आणि मध्ये लाईन पाडायच्या। हे अशा कडा याच्या पहिल्या कट करून घ्यायच्या आणि चौकोन भाग करायचा। मग आपण वड्या वगैरे करतो किंवा आळूचे पानं वगैरे किंवा अशा बर्फी वगैरे बनवतो बघा, तशा चौकोन भाग बनवायचे याचे आणि पुन्हा एकदा मधून लाईन पाडायची अशा, म्हणजे वड्या पडल्या पाहिजेत। हे असं पाडून झालं की एक एक स्लाइस उचलायची हलक्या हाताने, कारण आपण चपाती जी आहे ती पातळ लाटली आहे। तर काय करायचं, हे चौकोन भाग दिसतोय बघा, ह्याचा असा वरचा एक भाग एका टोकाला एक टोक असं जॉईंट करायचं। हे असं प्रेस करून हलक्या हाताने दाब द्यायचा आणि हे जे साईडचे टोक आहेत ना हे वाले, हे पाठून जॉईंट करायचं, पुढून नाही घ्यायचं, पाठून याला प्रेस करायचं आणि हे असं याचा एक छानपैकी आकार बनतो, मस्त वाटतं। झाल्याच्या नंतर तुम्हाला खूप छान वाटतं नाही बघायला। हे बघा, सुंदर असे छोटे छोटे बनवायचे किंवा मोठ्या साईजचे सुद्धा तुम्ही बनवू शकता। परत एकदा दाखवते, 1-2 वेळा मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल। हे बघा, असे 2 साईड असे पहिले करून घ्यायचे आणि हे जे साईडचे आहेत ना कडा, हे अशा पाटून घ्यायच्या आणि याला प्रेस करायचं हलक्या हाताने, मस्त तयार होतो।
हे असं प्रेस करायचं व्यवस्थित. तर हे असं जॉईंट करायचं, छोटं बनवायचं. हे बघू शकता, छोट्या छोट्या खूप छान वाटतात. परत एकदा दाखवते, व्यवस्थित तुम्हाला करता येईल त्यामुळं मी तुम्हाला दाखवते. हे असे सुरुवातीचे टोकं जॉईंट करायचे, मग पाठून असं हलक्या हाताने वाकून थोडंसं फोल्ड करून मग हे प्रेस करायचं. हे असा आकार याचा बांधायचा. मस्त दिसतात, सुंदर असे झालेत. भाकरवड्यासुद्धा अशा भेटतात बघा कुठे कुठे तरी. व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही कसं बनवायचं ह्याला. हे असं सुरुवातीचे टोक असे पॅक करायचे, पाठून हे असं प्रेस करून ह्याला फोल्ड करायचं. खूप सोपं आहे, झटकेपट हे बनलं जातं. एकदा कळालं ना मग पटापट आपल्याला हे बांधता येतं. तर मी हे सगळे बांधून घेते. हे बघा, सुंदर असे सगळे मी सेम प्रोसेसने बांधून घेतलेत आणि इतके छान झाले, सुंदर झालेत, एकच साईजचे, लहान मोठे जसे होतील तसे केलेत. आता आपण काय करायचं, उकळतं पाणी अगोदर ठेवून घ्यायचं, चांगलं उकळून द्यायचं पाणी. आणि मग काय करायचं, गॅस स्लो करायचं. एक एक आपण हे जे पिठाचं तयार केलं ना हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने, झाऱ्याच्या सहाय्याने जमलं तर तुम्ही तसं सुद्धा टाकू शकता. गरम पाणी असल्यामुळं थोडं जपून करायचं. हे बघा, सगळे मी टाकून घेतले. थोडंसं असं मोकळं करायचं चमचा टाकून. हे बघा, गरम पाणी असल्यामुळं लगेच सुटले जातात. आणि 5 मिनटं याला छान शिजून घ्या पिठाला, गव्हाच्या पिठाला, म्हणजे कसं नरम सॉफ्ट हे पडलं जातं. तर पाहू शकता सुंदर अशी उकळी फुटली आहे आणि ह्याची साईज आणि याचा आकार आता वाढला गेला असणार आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. 5 मिनटं झालेत. आता 5 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही किती मस्त याचा टेक्स्चर झाला आहे आणि पीठ इतकं छान प्रकारे शिजलं गेलंय. तर खूपच भारी वाटतो हा नाश्ता. हे अशा प्रकारे करा, खूप सोपा आहे, झटकेपट होतो. काढून घेते. चाळणीमध्ये सगळं पाणी जे उकळलं होतं ते गाळून घेतलंय आणि याला थोडं सुकवायचं, थोडा वेळ ठेवायचं आणि मग पुढची प्रोसेस करायची. मस्त झालेले आहेत, सुंदर असे दिसतात. तर कढाईमध्ये थोडंसं 1-1.5 चमचा तेल टाकायचं आणि 1 चमचा जिरे टाकायचे. ह्या स्टेजवर बारीक कढीपत्ता चिरून टाकायचा, अख्खा नाही टाकायचा, बारीक चिरून टाकायचा. आवडीनुसार व्हेजिटेबल जसं शिमला मिरची आहे, गाजर आहे, पत्ताकोबी आहे, वाटाणे वगैरे सगळे असे थोडे थोडेसे परतून घेतले तरी चालेल. थोडासा लाल मिरचीचा कूट टाकला, हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. चिमूटभर हळद टाकली, जास्त हळद टाकायची आवश्यकता नाही आहे, थोडासाच रंग येण्यासाठी टाकायची. त्यानंतर 1 चमचा सफेद तीळ टाकायचं आणि मग आता ह्याला व्यवस्थितपणे थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे छानपैकी एक तडका तयार होईल.
तर माझा चमचा काय मला भेटला नाही लवकर. हे बघा, ह्याला असं परतून घ्यायचं. तीळ, जिरं आणि लाल मिरचीचा जो कूट टाकला आपण तो सगळा परतून घेतलेला आहे. आता आपण हे जे शिजवलेलं पीठ आहे हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे असा वेगळा प्रकारचा जरा एकदा नाश्ता करून बघा, म्हणजे पास्ता नूडल्सच्या पेक्षाही खूप चांगला लागेल हा. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्या सगळ्या मसाल्यामध्ये. हळद, आपण जे लाल कूट टाकलं आहे, त्यानंतर जिरे टाकले, तीळ टाकले, सगळी कोटिंग याला लागली पाहिजे. तेल जरी माझ्याकडून थोडंसं जास्त पडण्यात आले तर एकच चमचा तेल पुरेसं आहे. चिमूटभर मीठ टाकायचं, कारण आपण पीठ मळता वेळेस त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळं मीठ थोडं टाका. त्यानंतर हिरवी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आणि इथे एक चमचा केचप टाकायचा. इतका छान मस्त आंबट गोड ह्याला स्वाद येतो. एक चमचा केचप टाकायचा आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकायचा. खूप मस्त वाटतो आणि एकदम शेजवान आणि पास्ता वगैरे खातो असं फिलिंग होऊन तुम्हाला येईल, म्हणजे तसा अनुभव तुम्हाला येईल की खरंच आपण हा पास्ता वगैरेच खातो. हे बघा किती सुंदर असा आपला हा चटपटीत छानपैकी गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार होत आहे. हा नाश्ता नवीन प्रकारचा नवीन पद्धतीने ट्राय करा. आता गव्हाचं पीठ पोळ्या वगैरे आपण नेहमीच खातो, पण त्या पिठापासून हे आपण असं वेगळं काहीतरी ट्राय करा. आता ह्याला थोडा वेळ जरा मंद आचेवर द्यायचा आणि मग पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ पुन्हा एकदा परतलं जातं, गरम तेलामध्ये भाजलं जातं. याचा उरल्या सुरलेला सगळा कच्चापणा मग निघून जातो. थोडीशी कोथिंबीर अजून वरून टाकायची. तुम्ही भाज्या वगैरे आवडीनुसार इथे तेलामध्ये परतता वेळेस टाकू शकता. तर बघा झाला आहे सुटसुटीत सुंदर असा आपला हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार. खायला इतका भारी लागतो, खूप मस्त वाटतो. चला आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया, गरमागरम सर्व करूया. हे बघा फक्त 2 चपात्याच्या पिठापासून इतका सुंदर हेल्दी टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. म्हणजे आपण रोज मॅगी नूडल्स बाहेर जाऊन नूडल्स खातो, पास्ता वगैरे खातो, पण त्यापेक्षा गव्हाच्या पिठापासून हा बनलेला नाश्ता विचार करू शकता हा आपल्या शरीरासाठी किती चांगला असेल. याच्यामध्ये जर सुरुवातीला तुम्ही भाज्या वगैरे टाकल्या ना तर अजूनही हेल्दी नाश्ता हा होईल. आणि सकाळी सकाळी इतका छान हेल्दी नाश्ता जर भेटला ना तर दिवस तर खूपच चांगला जाईल. पाहू शकता 2 चपात्या खाल्ल्याचा इकडं आपल्याला प्रोटीन भेटेल. लहान मुलासाठी खूप उत्तम आहे. फक्त तेलाचा वापर, मिरचीचा वापर थोडा कमी करायचा. हे केचपसोबत, गरमागरम चहासोबत, टिफिनलासुद्धा तुम्ही लहान मुलांना असं करून देऊ शकता. सोबत केचप द्यायचं.
तर अप्रतिम हा नवीन नाश्ता मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून दाखवला. आता आपण गव्हाच्या पिठापासून काय बनवू शकतो, वेगवेगळे पदार्थ बनले जातात, फक्त करून बघायचे. तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा, इतक्या आवडीने खातात आणि खात्री आहे की रोज तुम्ही 1 किंवा 2 चपातीचं पीठ तरी आवर्जून ठेवताल. खाता क्षणी तुम्हाला हा इतका आवडेल. आणि कुणाला सर्व करून बघा, पहिलं तर विश्वास येणार नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनला, पण ज्यावेळेस कळेल ना की या गव्हाच्या पिठापासून आहे, खरंच तुमची भरभरून तारीफ होईल आणि नक्की ट्राय करून सुद्धा बघतील. इतका छान नाश्ता आहे, लहान मुलासाठी तर खूप उत्तम आहे. फक्त तेलाचा वापर थोडा कमी करायचा. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही नवीन नाश्त्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबर करा.